Hi, good morning, Shri Swami Samarth सर्वांना. कसे सगळे? मजेत? तर चला, आज पाऊस वगैरे काल पडला मरणाचा आणि आज बघा कसलं गरमत आहे, कसला घाम येत आहे. पाऊस असला की मला ह्यामुळेच नको वाटतं, डेंजर वातावरण निर्माण होतं सगळं. मरणाचं ऊन पडलंय आता. आणि आता सकाळून जरी पाऊस पडला, म्हणजे ऊन जरी असेल तर दुपारून बरोबर पाऊस येणार म्हणजे येणारच, हे ठरलेलंच आहे, कारण गरमच तितकं होत आहे आज. तर जाणून येतो की सकाळी गरमत आहे तर संध्याकाळी पाऊस हा येणारच. तर परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस खूप छान आणि सुंदर जावो, स्वामीचरणी हीच प्रार्थना आणि आरोग्य तुमचं सर्वांचं खूप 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 छान राहो हीच प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपला स्वयंपाक वगैरे झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, चपात्या वगैरे घेतलेल्या आहेत बनवून मी. चपात्या झालेल्या आहेत, भाकरी झालेल्या आहेत आणि इकडं भाजीही चाललेली आहे, हे पाहू शकता. भाजीला इकडं फोडणी दिलेली आहे, चहा पाणी झालेलं आहे. आणि ह्यांचा अचानकच म्हणजे डब्बा वगैरे बनवून दिला मी. आणि काही असेल प्रॉब्लेम किंवा कालच्या पावसामुळं म्हणा, अशामुळं म्हणा, लाईटीचा तपास नाही आजही, तर काम त्यांचं बंद आहे. तर मग एक होते खरी, तर त्यांना म्हणलं दुसरं काही नाही तर आपल्याला जिलबी घेऊन या. <laughs> तर त्यांनी त्यांनी छान छान अशी कडक कडक मस्त जिलबी आणलेली आहे. तर या सर्वजण तुम्ही ही जिलबी खायला. गोड खाऊ नाही पण मला आवडतं म्हणून मी खात असते. तर बघा, गरम होत आहे खरंच खूपच. असलं वातावरण असलं की तुम्ही सर्वांनी ही जिलबी खा. कोणाकोणाला जिलबी आवडते मला कमेंटद्वारे मला नक्की सांगा, मला आवडते. ए, ते आवाज हे करा, आवाज कमी करा. ह्यांना देते, तुम्ही खा. ताटात देऊ कशी देऊ? देऊ कशीच? तर तुम्ही सर्वजण खा, स्वयंपाक करून घेते. चॅनलवरती छान छान व्हिडिओ आलेले आहेत, रील्स आलेले आहेत, नक्की पहा. आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सॉरी, खूपच गोड लागत आहे मरणाशी, लय गोड लागायला. भाजीला फोडणी दिलेली आहे, धुणं, भांडी, फरशी हे आणखीन राहिलेलं आहे. स्वामी सेवा मात्र झालेली आहे, कारण ह्यांनी केलेली आहे आज. तर असो, घेत आहे स्वयंपाक करून. आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. कसं चाललेलं आहे, काय चाललेलं आहे नक्की सांगा. आणि पाऊस तुमच्याकडे आहे की नाही? आमच्याकडे तर आहे.
आता येईल येईल आणि पुन्हा पावसाळ्यात यायचं नाही माहिती आहे का. आता किती 5-6 दिवसानंच चालू होईल, पण सध्या तरी आता येत आहे ते. बघू आता नंतर येते की नाही तर, पण यायला पाहिजे. पाऊस पडला तर छान पेरण्या होतील. आणखीन एखादा जर पडला तर कालचा खूप छान पाऊस पडलेला आहे आमच्याकडून. वातावरण म्हणतात इतकं भारी झालं, पण लाईट गेली की त्यामुळे ना खूप वैताग आलता. लाईट गेल्यावर मग ते वेगळंच वाटतं जरासं. आणखीनही लाईट काय आलेली नाही आहे. लाईट गेली की पाण्याचा प्रॉब्लेम, मोबाईल चार्जिंगचा प्रॉब्लेम, सगळाच प्रॉब्लेम होतो ना. आणखीन आलेली नाही आहे लाईट, तर येईल आता. असो, जेवण वगैरे तर झालेलं आहे, पण फरमाईश आलेली आहे हरभरे भाजायचे खाण्यासाठी. कोणी कोणी खाल्लेले आहेत भाजून हरभरे असे, तर म्हणलं मीठ लावून हरभरे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला पण दाखवते. फरमाईश
गाजर का हलवा.
गाजर का हलवा. हे हरभरे घेतले टाकायचे आणि मस्त भाजून घ्यायचे हे आता. मस्त चट्टे पडेपर्यंत भाजले, तुम्ही पाहू शकता. मस्त हे आता कोरडी होईपर्यंत भाजून घ्यायची, छान लागतात. तुम्ही पण खाल्लेच असतील म्हणा अशा पद्धतीनं करून. तयार झालेले आहेत. गॅस बंद करून घेऊया. परफेक्ट असं मीठ लागलेलं आहे याला. तयार झालेत, पण मला घाम किती आलाय. नारायणा, दरवाजा उघडा पटकन. दरवाजा उघडला ना की पार एसी सारखी हवा येते इथं.
तुम्ही पण खायला या बरं का, लय भारी लागतात एकदम.
हम्म.
कसं एक नंबर झालं.
एक नंबर झाले.
कसं असतं, घरी असलं ना की काम कमी होत नाही माझं, हे घरी असलं की काम वाढतं.
कशासाठी? दात मोकळे होण्यासाठी भारी.
घ्या, त्यानंतर आता मोकळे होतात म्हणा,
कडक.
असं आहे. चला असो, हरभरे वगैरे भाजून झालेले आहेत आपले. असे साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ.